मुलाला भेटण्याचा प्रवास ठरला अखेरचा. आई-वडिलांचा भीषण अपघातात मृत्यू. Navapur तालुक्यात शोककळा. मुलाच्या ओढीने निघालेल्या दाम्पत्याचा काळाने घात केला. ढोलबारेजवळ अपघातात आई-वडील ठार. साक्री ते शिर्डी राष्ट्रीय महामार्गावर ताहराबाद ते सटाणा दरम्यान ढोलबारे गावानजीक आज मंगळवार दिनांक 6 जानेवारी रोजी सकाळी सुमारे 7 वाजेच्या सुमारास घडलेल्या भीषण अपघातात येवला येथील नामांकित आश्रमशाळेत शिक्षण घेत असलेल्या मुलाला भेटण्यासाठी निघालेल्या आई-वडिलांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या हृदयद्रावक घटनेने Navapur तालुक्यात शोककळा पसरली असून सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. Navapur तालुक्यातील बाल आमराई ग्रामपंचायत हद्दीतील आमलीपाडा येथील संदीप दासू गावित वय 35 व आशा संदीप गावित वय 32 हे दाम्पत्य आपल्या दुचाकीवरून क्रमांक MH 39 AF 2840 Yeola येथे मुलाला भेटण्यासाठी निघाले होते. मात्र साक्री शिर्डी राष्ट्रीय महामार्गावर ताहराबाद सटाणा रस्त्यावर ढोलबारे गावाजवळ समोरून आलेल्या पिकअप वाहनाने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की या अपघातात दोघांचाही जागीच मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच सटाणा पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झालेत. अपघातग्रस्तांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दोघांनाही मृत घोषित केले. या अपघातामुळे एका निष्पाप कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अपघात नेमका कशामुळे झाला, पिकअप चालकाची चूक होती का, याबाबत सटाणा पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद घेण्याची प्रक्रिया सुरू असून पुढील तपास सुरू आहे. या घटनेतील दोषींवर कठोर कायदेशीर कारवाई करून पीडित कुटुंबाला योग्य न्याय मिळावा अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. या दुर्दैवी घटनेची माहिती आमलीपाडा येथील नातेवाईकांना मिळताच त्यांनी एकच आक्रोश केला. संदीप गावित हे विसरवाडी येथील महापारेषण 132 केव्ही केंद्रावर सुरक्षा रक्षक म्हणून कार्यरत होते. त्यांच्या पश्चात आई वडील, एक मुलगा व एक मुलगी असा परिवार आहे. आई वडिलांच्या अकस्मात जाण्याने लहानग्यांच्या डोक्यावरून मायबापाचे छत्र हरपले असून नातेवाईक व ग्रामस्थ शोकसागरात बुडाले आहेत. मुलाला भेटण्याचा आनंद डोळ्यात साठवून निघालेल्या आईवडिलांचा असा दुर्दैवी अंत झाल्याने परिसरात तीव्र हळहळ व्यक्त होत आहे. या घटनेमुळे Navapur तालुक्यात शोककळा पसरली असून गावोगावी शोकसंदेश व्यक्त केले जात आहेत. Bureau report, Navapur Express News, Visarwadi.